Ahmednagar मध्ये डॉक्टरवर गोळीबार करण्यात आलाय आणि या गोळीबारातून डॉक्टर प्रदीप तुपेरे थोडक्यात बचावले. पैसे उकळण्याच्या उद्देशानं हा गोळीबार केल्याची माहिती आहे. आरोपी सिराज खानला कोतवाली पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. Ahmednagar मध्ये एका डॉक्टरवर गोळीबार झालाय. पैसे उकळण्याच्या उद्देशानं गोळीबार झाला, मात्र हे जे डॉक्टर आहेत ते अगदी थोडक्यात बचावलेले आहेत आणि जो आरोपी आहे सिराज खान याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेली आहे. प्रतिनिधी उमेर सय्यद यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. उमेर, काय नेमकं कारण होतं या गोळीबारा मागचं आणि डॉक्टरांच्या प्रकृतीविषयीचे अपडेट्स?
नक्कीच रिद्धी, आरोपी सिराज खान याने काल संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान डॉक्टर प्रदीप कुमार तुपेरे यांच्यावरती गोळीबार केला आहे. या गोळीबारात डॉक्टर बालबाल बचावले असून गोळी जमिनीला लागली आहे. हा गोळीबार शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या आंबेडकर चौक परिसरात झाल्याने एकच खळबळ उडाली होती आणि आता या संदर्भात कोतवाली पोलिसांनी आरोपी सिराज खान याला अटक केलेली आहे. आरोपी सिराज खान याने डॉक्टर तुपेरे यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याच्या उद्देशाने हा गोळीबार केल्याचा पोलीस तपासात समोर आलेला आहे. सुरुवातीला आरोपी सिराज खान याने गोळीबार केल्यानंतर हा गोळीबार फिर्यादीनेच केला असल्याचा बनाव केला होता. मात्र पोलीस तपासात आरोपी सिराज खान यांनी गोळीबार केला असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी सिराज खान याला अटक केलेली आहे. मात्र Ahmednagar शहरामध्ये वारंवार जे घटना घडत आहेत हे पाहता कायदा व सुव्यवस्थेचे कुठेतरी धिंडवडे निघताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर देखील पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. रिद्धी.
उमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.